पितृपक्षाच्या काळात उमेदवारांची घोषणा, जागा वाटप जाहीर करणं या गोष्टींना ब्रेक लागला होता. मात्र उद्या घटस्थापनेसह नवरात्राचा आरंभ होतोय. पहिल्याच दिवशी महायुती उमेदवार यादीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. सह्याद्री अतिथीगृहावर नुकतीच भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत जागा वाटपाचं सूत्र अंतिम झाल्याची माहिती मिळते. तर घटस्थापनेच्या मुहूर्तावर महायुतीच्या शंभर उमेदवारांची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. यामध्ये भाजपचे पन्नास, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे छत्तीस तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चौदा उमेदवारांची नावं जाहीर होण्याचे संकेत मिळत आहेत. पहिल्या यादीत बहुतांश विद्यमान आमदारांची समावेश असेल. याशिवाय स्टार प्रचारकांच्या नावांवर देखील बैठकीत चर्चा झाल्याची माहिती मिळते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सध्या मुंबईत आहेत. सह्याद्री अतिथीगृहावर त्यांच्या बैठका सुरू होत्या. तिथेच पालकांनी आंदोलन केलं. एस एस पी या आजाराने त्रासलेल्या मुलं, त्यांचे हाल बघून हतबल झालेले पालक आज थेट मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचले. मुख्यमंत्र्यांची भेट होत नसल्यामुळे पालकांनी फुटपाथवरच आंदोलनाला सुरुवात केली. मुलांना लस मिळत नाहीये, मुलं आजारी पडत असल्याचं पालक म्हणाले. आजारी मुलं थेट रस्त्यावर आल्याने अनेक पालकांना आपले अश्रू अनावर झाले होते. आम्हाला पैसे नको तर सदृढ आरोग्य द्या असा घाट घालत मुलांना फुटपाथवर ठेवत पालकांनी आंदोलन केलंय. नांदेड जिल्ह्यात यंदाची विधानसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची ठरणार आहे. भाजपच्या विद्यमान आमदाराविरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सचिव बालाजी खतगावकर यांनी मुखेड मतदारसंघातून शड्डू ठोकलाय. त्यामुळे भाजप आमदाराचे टेन्शन वाढलंय. मुखेड मतदारसंघात भाजपचे तुषार राठोड हे सध्या विद्यमान आमदार आहेत. ते सलग दोन वेळा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. तर आता तिसऱ्या टर्मसाठीही त्यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. पण त्यांच्या विरोधात महायुतीतलाच प्रतिस्पर्धी राजकीय आखाड्यात उतरला आहे. शिंदे गटाचे बालाजी खतगावकर यांनी मुखेड मतदारसंघातून रणशिंग फुंकलंय. पुण्यामध्ये बावधन बुद्रुक गावाजवळ हेलिकॉप्टर क्रॅश झालं. पुण्यामध्ये हेलिकॉप्टर क्रॅश होण्याची ही दुसरी वेळ आहे. या अपघातामध्ये हेलिकॉप्टरमध्ये असणाऱ्या तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे हेलिकॉप्टर अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार Sunil Tatkare यांना घ्यायला जाणार होतं. Sunil Tatkare हे याच हेलिकॉप्टरमधून प्रवास करणार होते आणि त्याआधी हे हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. दोन हजार एकोणतीस मध्ये भाजप स्वबळावर जिंकून येईल असं विधान अमित शहांनी केलं. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. दोन हजार एकोणतीस मध्ये दिल्लीत देखील भारतीय जनता पक्षाचं सरकार नसेल एवढ्या दूरचं स्वप्न पाहणं तर दूरच आहे. भाजपा केंद्रात कुबड्या घेऊन सत्तेत आहे. आता पुढे दहा ते पंधरा वर्ष भाजपा राज्याच्या सत्तेतही राहणार नाही, एवढी राज्याची जनता त्यांना वैतागली आहे असा हल्लाबोल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी अमित शहांवर केलाय. अशाच महत्त्वाच्या घडामोडी आम्ही रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.